मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये एक लहान मूल गाडीच्या चाकाखाली आले, पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, तेच खरं. गाडी अंगावर असून देखील त्या लहानग्याचा जीव कसा वाचला ते एकदा बघाच. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जर का तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला दुचाकीवरून जात आहे आणि अचानक तिच्या मागे बसलेले लहान मूल गाडीवरून खाली पडते. तेवढ्यात मागून एक कार येते आणि ते मूल त्या खाली अडकते. सुदैवाने कार चालकाने तिथेच कार थांबवली आहे, पण लहान मुलाला बाहेर काढता येईना. मुलाची आई जोरजोरात ओढताना दिसत आहे. हे पाहून आसपासचे लोक मदतीसाठी पुढे येतात. सर्वजण मिळून कार उचलतात आणि लहान मुलाला बाहेर काढतात. लोकांच्या माणुसकीमुळे चिमुकल्याचा जीव वाचला. देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जर संकटात असाल तर देव कोणत्या रूपात येईल हे कोणीही सांगू शकत नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.